नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर केसरने बोलायला पाहिजे, कारण आज केसर पुढे बसलेली आहे.
हो.
हां, मग केसर आज व्हिडिओ बनवणार आहे ना.
हो.
केसरला पुढे बसायचं होतं. गावावरून येताना तर मी तिला दिलं ना. आम्ही गावावरून आलेलो आहोत बाय the way.
काल.
केसरला गावावरून येताना तर मी पुढे बसायला दिलं नव्हतं, कारण थोडंसं मला संतोषसाठी थोडं बघावं पण लागतं रस्ता इथून.
कुठून जाऊया गाडी आपण? इथून जाऊया.
हां हां, केसर जरा नीट पकड ना. काय कसं पकडते बघ ना, पुढे दिसत आहे.
हे बाप्पा इथे चालते गाडी.
बाप्पा गाडी चालवतोय. हां
बाप्पा हाय तरी बोल जरा तरी.
हा, मला हाय बोलायला तर टाइम नाही.
हा, जरा आधी पहिला गाडी टर्न करू दे. गाडी आपल्याकडे करा. तर आता आज आम्ही चाललेलो आहोत जेवायला बाहेर. आज म्हटलं आज बाहेरच जाऊया जेवायला, म्हणून आज बाहेर जेवायला जातो आहोत मी आम्ही. कारण येताना गावावरून आम्ही बाहेर जास्त करून खाल्लंच नाही खरं तर, कारण या दोघांच्या पण पोटात गडबड होती. संतोषच्या पण पोटात गडबड झालेली, तुम्हाला सांगितलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्याच्यामुळे पण आम्ही बाहेर काही खाल्लं नाही, फक्त हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलेलो बस तेवढंच, बाकी आम्ही काहीच खाल्लं नाही खरं तर. तर म्हटलं चला आज एक छोटीशी आपण पार्टी करूया, म्हणून म्हटलं आज हॉटेलमध्ये जाऊया जेवायला. त्याच्यासाठी आम्ही आज चाललो आहोत. खरं तर केसर आज पण नाहीच म्हणत होती नको जाऊया, पण मी म्हटलं चला आज जाऊन येऊया. जास्त म्हटलं तुला हे करू नकोस, तिच्या पण थोडंसं पोटामध्ये गडबड आहे, त्याच्यामुळे. काय काय खाणार आहोत आणि कुठच्या हॉटेलमध्ये जातो आहोत ते पण आम्ही दाखवतो. पोहोचलेलो आहोत जिथे आम्हाला जेवायचं आहे तिथे क्लब वनमध्ये आलेलो आहोत आम्ही जेवायला. रुस्तमजीचं आहे हे, रुस्तमजी एव्हरशाईन. तर इथे आम्ही आलेलो आहोत जेवायला. आता गाडी कुठे लावायची हे आम्ही बघतो, गाडी लावतो आणि मग जेवायला जातो.
इथे आता बघू.
जेवायला आम्ही चाललो आहोत कुठे, सॅफ्रॉन ग्रिलमध्ये जेवायला.
हम्म.
आता मेनू कार्ड आलेला आहे, ऑर्डर द्यायची. आणि संतोषला विचारतात ड्रिंकचं पण पाहिजे का मेनू, तर संतोष म्हणतो नाही नाही, संतोष आमचं ड्रिंक वगैरे काय करत नाही त्याच्यामुळे.
मी पण नाही.
चला आता काय ऑर्डर करायचं आहे बरं, काय ऑर्डर करायचं? हरभरा कबाब आणि पनीर.
हा, पहिला हरा बाबा. हम्म.
पनीर मागवायचं नको आहे, ते तर वैतागली पनीर खाऊन खाऊन.
नाही, पनीर का तो आपण मागवायचा तो मागव.
नाही तिला नको आहे पनीर.
नको.
मग मग काय मागूया चिकनमधलं?
चिल्ली घेतली नाही, chilli.
Chicken chilli,
chicken veg chilli.
Veg chilli, पण व्हेज चिल्लीमध्ये काय नाही.
Veg veg chilli असं.
तिखट खाशील ना?
केसर पनीर खाऊन कंटाळा आली. अरे माय गॉड, फेवरेट आहे केसरचं पनीर. भरपूर पनीर चिलवलं सध्या तिला मध्ये, मला वाटतं.
हा लय लय पनीर.
<laughs> त्यामुळे कंटाळली तिला खाऊन खाऊन.
व्हेज व्हेज काय?
हा.
काय बंद करते, मोठं नाही करायचं एकदम. का थर्टी फोर करून नाही बनवायचं.
हेच काय काय मागवत?
विचार करते कोलंबी हिचं फेवरेट आहे तर.
नको.
का? मग काय पाहिजे तुला?
वैशू अजून वाट बघते. हा वैशू, कोणाची वाट बघते एवढे?
हां, येतील कधी विचारायला, मग ते होतं मग.
<laughs>
अं, एक काय पाहिजे होतं? मशरूम चिल्ली और एक हरा भरा आणि पापड वगैरे काय पाहिजे?
मशरूम चिली एक
हा, एक मसाला पापड मागा.
एक मसाला पापड. एक्सक्यूज मी, और एक हां, आपल्याला काय मागायचं? मोजितो ना?
पाणी.
पाणी साधंच बॉटल.
दोन बस झाले मोजितो.
कोणा मला काही नको याच्यातलं.
थंड नाही मागवत आहे मी.
नको, मला काही नको.
पण थंड नाही मागवत आहे, नॉर्मल.
सर.
बॉटल देऊ आपल्या?
हा, साधी बॉटल आहे.
साधी बॉटल.
बॉटल पाहिजे तुला?
पाणी.
ते हे मागवायचं ना आपल्याला.
मोजितो.
हां, मोजितो.
मोहितो दे, पाणी नाही.
हां, नको देऊ मग.
मग आणि नको देऊ सध्या.
ओके, ठीक आहे.
अच्छा, पण अं, बर्फ नाही.
आईस नाही.
हां, बिलकुल पण नाही बर्फ.
थंडा रहेगा वो, चलेगा.
थंडच आहे का? नॉर्मल नाही आहे ना?
नॉर्मलमध्ये मला वाटतं मजा नाही रे, है ना?
हाँ, मॉकटेल्स आहे ना.
हां,
मॉकटेल ते बरोबर आहे, पण थंडीचे सीझन आहे.
कोल्ड कॉफी घ्या नंतर.
हां,
कोल्ड कॉफी या फ्रूट पंच देऊ शकतो मी.
नाही, ते नको.
फ्रूट पंच मध्ये आईस्क्रीम आणि ज्यूस आहे.
नो, ते नको.
आईस नको. ते मोहितो मध्ये तो आईस्क्रीम शेक तर करेलच तो, ते त्यातनं नाही बनवू शकत.
मग राहून दे मोजिटो नो.
बट ते टाकणार नाही ना, ऍड नाही करणार ना?
नाही नाही
हां, मग ठीक आहे, चालेल. ते काय नॉर्मल होऊन जाईल ना थोड्या वेळाने.
दोन मोहितो.
हां, दोन बस झाले ना?
ठीक आहे.
तुला ते भरपूर असतं त्यामुळे ते.
दोन मोहितो आणि हे ऑर्डर कर. ठीक आहे. अरे विजय.
केसर कंटाळले आमचे,
हा ना.
है ना?
का कंटाळा केसर?
कधी येणार विचार याची वाट पण.
मग नॉनव्हेजमध्ये काय मागवते अशी?
नॉनव्हेजमध्ये आपण अ, हे मागूया, करी मागूया. आता हे खाऊन त्याला मग करी मागूया. नॉनव्हेजमध्ये फिश करी.
हां,
आणि तो हे मागवायचं ना, नान.
गार्लिक.
गार्लिक नान ते मागूया यावेळेस तंदुरी रोटीपेक्षा.
हां,
हिला नूडल्स पाहिजे.
ठीक आहे, उ मागव.
हा, माझी बाहेर बाजून बघा, तुमचं जे काय आहे ते रोटीचं वगैरे ते मग.
हां,
हां,
ठीक आहे.
ठीक आहे, चले.
First T twenty
हे कधी येतील?
काय मागवता शिव?
काय नाही पण
हा वैशू,
mushroom chilli.
Mushroom chilli म्हटलं मागूया.
मशरूम
Chilli.
Chilli.
खाशील ना तू? बघूया ही किती खाते ते. हा केसर, खाणार ना तू पण?
बघू.
तर बघूया, केसर मागवतो म्हणते, बघू.
काय येणार?
आम्ही गावाला होतो तेव्हा एवढी थंडी नाही आहे जेवढी आम्हाला इथे थंडी वाजते विरारमध्ये आमच्या. भरपूर थंडी, म्हणजे घरातून आम्ही फॅन बंद असून सुद्धा थंडी वाजते.
मग
आणि तिथे आमच्या म्हणजे घरात गेल्यावर तर आणि तिथे तर घरात गेल्यावर थंडीच नाही वाजत तर.
तिकडे फॅन लावा लागायचा. हा.
आणि आमचा रूम असं बंद केला ना अजून, मग तर बिलकुलच थंडी नाही वाजत. मग तर आम्हाला फॅन लावायला लागतो. आणि इथे तर पूर्ण फॅन बिन बंद आणि तरी सुद्धा थंडी वाजते अजून.
हम्म.
असं आहे इथे. खूप आहे, इथे खूपच थंडी आहे विरारमध्ये.
होय.
मला तेच कमाल वाटते. मला वाटलं गावाला गेलं तर थंडी वाजेल म्हणून आपलं शॉल वगैरे सगळं घेतलेलं, पण काहीच नाही लागलं तिथे. इव्हन केसरने पण नाही काय स्वेटर बिटर घातलं.
हा ना, आपण पहिल्या दिवशी गेलो तो पुन्हा रात्र पंखा चालू.
एवढी थंडी नाही म्हणजे. पहिल्या दिवशी तर फुल फॅन लावलेला आम्ही आणि दुसऱ्या दिवशी थंडी होती पण ती बाहेर, घराच्या आत गेली तर नॉर्मल.
हा, आत घराच्या आतमध्ये काय नाही.
आणि तेव्हा जेव्हा आम्ही ह्याला बसलेलो, काय आपलं काय होतं ते, अं, काय बघत होतो आपण, नमन नमन बघत होतो.
हा.
पूजेला गेलो तेव्हा पण नाही एवढी थंडी वाजली, पण नमन बघताना रात्र झालेली ना, अशी हवा येत होती थंडगार एकदम.
हा. बरं.
त्या हवेमुळे कुडकुडत होतो.
हा, बरोबर.
पण घरी आल्यानंतर नॉर्मल, घरी आल्यानंतर नाही थंडी.
हा, घरी गेल्यावर काय नाही.
असं ते एकदम खुल्लं आहे ना मैदान, त्याच्यामुळे पण हवा भरपूर होती तिकडे.
मग हवा पण होते.
असं इकडे खूप जास्त थंडी आहे पण मग त्या मानाने.
हा, इकडे आहे भरपूर आहेत.
चला आता जेवण काय काय येतं ते बघूया. आणि आम्ही जास्त तर नाही खात आम्ही, आमचं लिमिटच असतं. आता बघू आता काय काय मागव, हे मागवलं काय, पनीर चिल्ली, नाही सॉरी पनीर नाही, मशरूम चिल्ली. पापड आलेले आहे.
पहिला पापड.
मसा मसाला पापड.
केसर, तू खाणार ना पापड?
हा, खाई.
हा, खाईन आता, खाईन म्हणते.
खाई.
चला चला, आता मगाशी नाही म्हणत होती ना.
हा.
चला घ्या पापड, घ्या पापड.
बघ कसं लागतं केसर.
हां तुला तोडून घेऊ, पकड पहिले
कसं आहे केसर?
त्याच्यावर ठेव,
बघूया मला पण.
घे,
बस, जास्त नाही पडेल.
मेनूवरती हे करून ठेव ना, फोल्ड करून ठेव.
राहू दे.
हम्म?
हम्म.
मग ठेवायला पण जागा मिळेल.
बघून ठेवा काय मागायचं ते.
Mushroom chilli.
Thank you.
Mojito, दोन मोजितो, Mojito.
हे काय मागवलं वैशू?
Mojito, mojito, Mojito.
mojito.
सध्या थंड आहे, मग त्याला नॉर्मल करायला ठेवलं आहे, विदाऊट बर्फ मागवलं आहे. मला बर्फ नको आहे आम्हाला, पचण्यासाठी चांगलं असतं ना, म्हणून मागवलं आहे. आज जरा काय नेक्स्ट मागवायचं ते बघून ठेवते.
बघून ठेव काय मागवते ते.
हम्म. अच्छा,
ग्रीन मसाला भी आप ले सकते हो, अगर पालक रहेगा.
मशरूम चिल्ली,
पालक में आएगा क्या वो ग्रीन मसाला?
काय आलंय?
मशरूम चिल्ली आलेली आहे.
काय आलंय?
मशरूम चिल्ली
मशरूम चिली खाशील ना?
माहिती नाही.
हम्म, मागवलेस ना, खा आता.
जरा बघते मग नंतर.
ग्रीन चटनी हे बॉडी में ग्रीन चटनी.
वैशू साईडला कर.
खाऊन बघ, मस्त आहे.
घे जरा साईडला कर.
हम्म. खाऊन बघ, मस्त. इथलं जेवण छानच असतं, जत्रा नेहमी.
आता काय मागवलंय?
हे मशरूम चिल्ली,
मशरूम चिल्ली आणि हराभरा कबाब.
हरा भरा कबाब,
हम्म, हे मशरूम चिल्ली आहे, हरा बाबा हराभरा कबाब.
स्टार्टर डिशमध्ये मागवलंय. हम्म. काय Santosh, कसं आहे?
केशर खायत नाही तिथं काय?
खाणार ती हराभरा कबाब खाते ती, तर फक्त मशरूम चिल्ली, मशरूम चिल्ली खात नाही आहे ती, तिला तिखट लागलं ते म्हणून.
मी तर संपवलं का? अरे बाबा कबाब तिखट आहे.
हराभरा कबाब नाही रे, मशरूम चिल्ली.
तिनेच सांगितलं होतं ना चिली, मी बोललो होतो तिखट असते.
हम्म.
का?
बरं.
केसर तुला नको मच्छी? फिश नको?
हे आहे ना.
नूडल
फक्त नूडल्स खायचे, केसरचे नूडल्स.
आता नान नुसता खाऊन बघ.
केसरने नूडल्स मागवले पण जरा पण खाल्ले ना, फक्त प्लेटमध्ये घेतलं आणि तसेच आहे. दोन चमच खाल्ला नाही तिने, बस, बाकी काही खाल्लं नाही.
हो झालं.
है ना केसर?
काय नाही खात ते तर सांग. हा.
मिरची दोन कबाब खाल्लेत ना एकत्र.
अरे दोन कबाब खाल का? मी चार कबाब खाल्ले.
एकत्र एकत्र.
मी चार खाल्ले आणि तू दोनच खाल्ले. केसर.
रात्री आम्ही रेस्टॉरंटमधून घरी आलो आणि मग झोपलो आणि मी व्हिडिओचा एंडिंग करायला विसरली. मी नेहमीच असं करते, व्हिडिओचा एंडिंग करायला विसरते, त्याच्यामुळे मग मला मोस्टली लिहावं लागतं मग <laughs> thanks for watching video वगैरे असं. तर आज म्हटलं नाही, आता सकाळी करूया व्हिडिओची एंडिंग, त्याच्यामुळे आता करते आहे. आणि केसरने काही जास्त खाल्लं नाही, तुम्ही बघितलंच. तिने फक्त नूडल्स ते पण एक दोन चमचेच खाल्ले असेल आणि एखादाच हराभरा कबाब खाल्ला तिने, बाकी तिने काहीच खाल्लं नाही. ते मशरूम चिली तिला तिखट लागलं, त्याच्यामुळे ते पण तिने नाही खाल्लं. अशा प्रकारे आम्ही छोटीशी आमची पार्टी केली. पार्टी म्हणजे खूप कमीच असं खाल्लं. आम्ही जे मागवलं त्याच्यातलं पण आम्ही अर्धं घरीच आणलं रिटर्न, कारण तेवढं आम्हाला संपलं नाही. दोघां दोघांनी तेवढं नाही संपलं आमचं, त्याच्यामुळे. तर बाकी कसा वाटला व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि Santosh ऑफिसला निघालेला आहे. तर अ, अ, तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much.
Bye bye.
Bye.